चला शुभ्रा, काय केलंय? ही रस केलाय का? केडाय रस आणि चपाती आणि पिवळा बटाटा ज्ञानवणीला जेवायला. हे ज्ञानवणी. तुला जेवायचं का? आमची शुभ्रा होता कशी केली चपाती.
ये इथं माझ्या.
नको, तू नको वाढू, मी वाढते.
माझ्या तुझ्या बस.
तो ज्ञानवणी पशी बसला जा.
ये इकडं.
प्रसाद चल की, चला. अगं तू नाही वाढू, आजी पशी जा तू. आजीला जेवायचंय, जेवायचंय सांग आजीला, सांग की. रस लय दिवसात केलाय, अगोदर एकदा केलता मला वाटतं, परत त्याच्यावर नाही. सरक, मामाला जेवायला द्यायचं, मामाला, मामाला. आणि ही पप्पाला, पप्पाला, पप्पाला जेवायला.
थोडी ठीक आहे, ठीक आहे, रस पाचतो मी. ये.
जा आपा, रस असतो तो.
ये.
बास बास, झालं झालं वाढायचं. या तुम्ही सगळीजण रस चपाती खायला, छान अशी जेवाय. तिकडं ती छान अशा आळूच्या वड्या तळलेल्या होत्या रात्री आणि डाळ कांदा सकाळी. हो नाही, तिकडून आणल्या होत्या वांगीवरनं, काल आले आम्ही ते. चला मला ही हा तिथं गेल्यावर प्रसाद आहे की ही द्यायचंय त्यांना टेस्टला MIDCत.
बघितलेला कळेल की तिथे गेले.
परत खाली अजून बॉक्स भरून ठेवल्यात, एक मोठा बॉक्स सगळं आहे, सांडगं, कुरडया, शेवया, लोणचं, खारं. तर ही पिशवी अशी भरून दिली. काल एक दिली, व्हिडिओच काढणं झालं नाही. आज म्हणलं 2 दिवसाच्या आहेत ती ऑर्डरी, कालच्या आणि आजच्या. तर चाललंय प्रसाद आणि आप्पा चाललेत कुरिअरला. इकडं बघ, हाय म्हण सगळ्यांना.
घे ना लवकर.
काय खाती शुभ्रा? शुभ्राचा सकाळपासून आताशी वाजल्या 10:30 आणि दुसरा ड्रेस आहे.
दम देते.
<laughs> शेंगदाणा मागते आजीला. काय शुभ्रा, इकडे बघ की, काय पाहिजे तुला? शेंगदाणा. लय दिवस झाले शुभ्रा, शुभ्राची आजी व्हिडिओत नाही म्हणून व्हिडिओ काढावा म्हणलं. आजी चालली खिचडी, खिचडीच्या आधी शेंगदाणाच खाते बाळ.
खाऊ दे मग, त्या काय किती खायचे.
<laughs> हे का कसं घेऊन चाल गेली घेऊन. आणि आत कोण आहे? ह्या दोघींचं चाललंय खेळायचं आतमध्ये, खात्यात खेळत्यात. होय.
आता सगळी तोंड कपडे भरवले रात्री केली.
बदलली रामफळ खाल्लेलं. आधी जेवली मग भरावली, परत नंतर न रामफळ खाल्लेलं. आणि इकडं आईंचं चाललंय टी शर्ट शुभ्राचा वाटाय चाललंय, तर वर टी शर्ट ठेवायचं. टी शर्ट ठेवला आतमध्ये.
वाटायचं. लोणचं कसं काय मस्त असं खारं लोणचं आहे. आणि इकडे लाल लोणचं आता भरणे घासून धुवून धुतल्यात परत न म्हणलं तेलाचा वास येतो त्याच्यामुळे धुवून वाळवून परत न भरायला लोणचं मोरल्याला जी काय आहे ते. आणि चालेल खिचडी बनवायचं. आज आज मंगळवार, भाकरीला जायचंय आईला. आणि आमचं सगळं झालं होय. आज लवकर उठून लवकर आवरलं ती 10:30 वाजता सगळं जिकडं तिकडं. आता झालं एवढा व्हिडिओ सोडून यायचा आणि निवांतच नंतर न जी काय असेल ती पॅकिंग ही सगळी आपणजवळ दिली होय. रात्रीचा 12-1 वाजेपर्यंत केलं. आणि सकाळ सकाळ पोस्टाची होती 2-3, त्याच्यामुळं कुरडया वगैरे, त्याच्यामुळं मग म्हणलं रात्रीच करावा, म्हणजे सकाळ सकाळ जायला आपणला होय. प्रसादन आप्पा गेली. अजून डोकं विचरायचं, घरं आवरून झाडून काढायची छान अशी. तेवढे 2 कामं राहिल्यात घरं झाडायची, ती पण किचन ही आवरले. फक्त आईंचं एक खोली आणि आमची एक खोली. लग्नाला जाऊन आलो. शुभ्रा कशी फिरती. शुभ्रा शुभ्रा संपलं का शेंगदाणा? संपलं. खिचडी खायची आता, शाबूची खिचडी. फिरून आलो, लोणचं भरपूर घालून घेतलं अगोदर, नंतर लग्नाला जाऊन आलो. 8 दिवस हीच गोंधळ चाललाय लोणच्याचा. फिरायला 2-4 दिवस गेलतो हळदीला लग्नाला, परत कंटाळा आला म्हणून 2 दिवस राहिलो. आणि आता तरी पण असं असं तुम्हाला होतं का सांगा, असं कुठून बाहेरून हे आल्यावर 1-2 दिवस उठू वाटत नाही, असं थकल्यासारखं होतं, तसं काम आहे. तर असू द्या म्हणलं काढावं छान असा व्हिडिओ. काल पॅकिंग केली दिली आणि रात्री राहिले संध्याकाळी करून आज दिली. पॅकिंगचा पण व्हिडिओ काढायचा राहिला. बरेच जण म्हणतात पण एक झाले की एक, एक झाले की एक काम चालूच असतं, व्हिडिओ काढायला काय टाईम भेट नाही. 2-3 दिवस झालं, 2-3 नाही चांगलं लग्नाला गेल्यापासून झालं व्हिडिओ तर एवढं दाट म्हणजे टाकलंच नाही. तर आता इथनं पुढे त्यात ऊन एवढं लागतंय आणि व्हिडिओ सोडाय तिकडं जावं लागतंय काढायला काय कधी पण. आईंनी झाड बघा कसं केलंय, सगळं छटून काढलं इथलं, म्हणजे अशी गवार ही त्याला सावली लागत होती आणि ठेवली. एक एक बकेट झाले, पाट्या सगळ्या रिकाम्या होऊन तो का तिथं बकेट आहे, एक बकेट रिकामं झालं, घासून धुवून ठेवलं लोणचं देऊन देऊन. आता तेवढे राहिल्यात, भरपूर आहेत अजून लोणच्याला कमतरता नाही, भरपूर केलं आहे आपण लोणचं. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी टाका ऑर्डर लोणच्यासाठी. मस्त असं खारं लोणचं, कारळाचं लोणचं, लाल लोणचं. अजून तुम्हाला नंतर न छान असं पाटीत टाकलं ना मग व्हिडिओ काढून टाकू.
8 दिवस झालं काय व्हिडिओ म्हणजे नाहीच लोणच्याचा, ते इकडं तिकडं जाण्यामुळं राहून गेला. पण असू द्या म्हणलं आज काढावा. कसं आहे काय मस्त असं चुलीवर भाजून पाट्यावर वाटून बनवलेले लोणचे. सगळ्यांना तर माहिती आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवले. आता एकदा बनवून ठेवले त्याच्यामुळे नुसतं पॅकिंग करून द्यायचं. त्याच्यामुळे आता व्हिडिओ जरी काढायचा म्हणलं तरी काढता येत नाही, परत डबल सामान वाटून काय करायचं असं त्याच्यामुळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना.